नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सकल मराठा समाज सटवाई खेड येथे मराठा सेवा संघ सोलापूर यांच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्यासंदर्भात मीटिंग आयोजित केली होती. मराठा समाजातील सर्व समाज बांधव या मीटिंगसाठी उपस्थित होते. या मीटिंगसाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवश्री प्रशांत पाटील, विभागीय अध्यक्ष मराठा सेवा संघ, शिवश्री सदाशिव पवार, जिल्हा उपाध्यक्ष मराठा सेवा संघ, तसेच शिवश्री लक्ष्मण महाडिक सर, जिल्हा सचिव मराठा सेवा संघ, कोषाध्यक्ष शिवश्री RP Patil, माजी वधूवर जिल्हाध्यक्ष गोवर्धन गुंड, शहर उपाध्यक्ष शिवश्री रमेश जाधव, वधूवर कक्षाचे शहराध्यक्ष राम माने हे उपस्थित होते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन खेड गावचे सरपंच शिवश्री संभाजी भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवश्री प्रशांत पाटील, विभागीय अध्यक्ष मराठा सेवा संघ, शिवश्री सदाशिव पवार सर, जिल्हा उपाध्यक्ष शिवश्री प्राध्यापक लक्ष्मण महाडिक सर यांनी आपला उद्देश व विचार आणि 9 तारखेला होणाऱ्या वधूवर मेळाव्यासाठी आपण यावे असे आवाहन केले. आभार शिवश्री राम माने यांनी मानले. सर्व संयोजकांचे आभार शिवश्री संभाजी भोसले, सरपंच महादेव सावंत, माऊली काळे, सुनील नवगिरे, मोहन काळे, राम भोसले, नागेश कोरके यांनी मानले.